अहमदनगर शहरातील वारुळाचा मारुती परिसरात असलेल्या नवीन नालेगाव परिसरातील सियोन चर्चमधील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांच्या वतीने नगरदक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आला आहे खासदारकीच्या माध्यमातून सुजय विखे हेच खऱ्या अर्थानं शहरात विकास करू शकतील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक विकास कामं मार्गी लावली आहेत यापुढेही ते मोठ्या प्रमाणात विकास कामं करतील या दृष्टिकोनातून सियोन चर्चमधील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांनी डॉक्टर सुजय विखे यांना पुन्हा एकदा निवडून आणण्याचा निर्धार केला असल्याची प्रतिक्रिया गोर कांबरे यांनी यावेळी ये बोलताना व्यक्त केली पास्टर गोरा कांबरे सियोन चर्चच्या माध्यमातून आज आपण अहमदनगर अहिल्यानगरीमध्ये सर्वातलं लोकप्रिय असणारे आपले सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या बाजूने आज आम्ही आमच्या ख्रिस्ती समूहाच्या वतीने म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के जाहीर पाठिंबा जाहीर जाहीर करतो आहोत आणि तसं पाहिलं असता आपण आपल्या अहिल्यानगरीमध्ये जे काही विकास कामे दादांनी केलेली आहेत ते आपल्यासमोर आहेत उड्डाणपुलाचा प्रश्न असेल इतर गावांमध्ये खेड्यांमध्ये जर रस्त्याचे प्रश्न असतील शहरांमध्ये पाण्याचा प्रश्न असेल दादांसमोर तो प्रश्न गेलेला असताना त्यांनी तातडीने तो प्रश्न सोडलेला आहे आणि नगरचा खऱ्या अर्थाने विकास झालेला तुम्ही पाहिला असेल तर उत्कृष्ट दर्जाचे रस्ते आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहेत तुम्ही जर डेस्मे चौकापासून जर सुरुवात केली तर आपल्याला या ठिकाणी केडगावच्या म म्हणजे सीना नदीच्या तीरापर्यंत तो पूल आलेला आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे की जे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे ते खूप घडलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं नगरमध्ये जे काही चांगल्या प्रकारचं दादांचं काम आहे ते आज आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहे आणि ना, ना म्हणजे विशेषतः नागरिकांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे गर्दी टाळली जात आहे आणि म्हणून आम्ही आमच्या सर्व ख्रिस्ती समाजाच्या वतीने दादांना जाहीर देत आहोत आणि आमच्या ख्रिस्त या समाला आत्म्या तुम्ही इच्छा आहे की आमचे सुजित दादा येतीलच कारण तशा प्रेर आहेत आणि त्यांनी आमच्या सर्वांसाठी खूप चांगलं काम केलेलं आहे ज्या रस्त्याहून आम्ही चलत आहेत आणि आम्ही खरोखर टाळ्या वाजवू इच्छितो मी समाजाला की कधी पूल झाला नव्हता परंतु त्यांच्या काही गोष्टींमुळं प्रयत्नामुळं आमदारच्या नगरला खूप मोठी शोभा आलेली आहे आणि उठण पूल झालेला आहे आणि तसेच आणि एकच आहे की ते या वेळेला उत्तमातून उत्तम देवबाब त्यांना निवडून आणणार असं आहे आणि म्हणून देवबाब त्यांच्याबरोबर आहे आणि सर्व जण त्याच्याबरोबर आहेत कारण का काम खूप चांगलं आहे आणि या जगात या काळात त्यांची गरज आहे कारण ते करणारे अशा आहेत हरळया आणि देवबाब करो त्यांना लवकरच त्या शिखरावर आम्ही पाहणार आहोत की जे शिखर सर्वांसाठी देवापनी केलेला आहे आम्ही देवापूर या आ, सुंदर आमच्या लाईकच्या चर्च लाईकच्या चर्च वतीने आम्ही त्यांचं एक आभार मानत आहे या समाला आणि आमचा खूप मोठा पाठिंबा त्यांना जाहीर करत आहे